नमस्कार मैत्रिणींनो, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 टक्स ब्लाऊजचं कटिंग पाहायचं आहे. तर या इथे आपण 30 साईजच्या 4 टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग आज आपण पाहायचं आहे. तर या इथे मी सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. या पद्धतीने तुम्हाला या इथे सर्व मापे दिसतच असतील. तर पहा, पूर्ण उंची आहे 12.5 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलेलं आहे, 13.5 इंच आपण ब्लाऊजची उंची घेणार आहे. ही उंची आपली बॅक पार्टची असणार आहे आणि आपण यामध्ये फ्रंट पार्टसाठी परत आपण आणि 1 इंच मिक्स करणार आहे. छाती आहे 30, तर त्याचा चौथा भाग पहा 7.5 इंच होतो. परत आपण त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे आणि 9 इंचावरती आपली घडी असणार आहे. कंबर आहे 26, तर त्याचा चौथा भाग होतो 6.5 प्लस 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करणार आहे आणि हे 1.5 इंच जे आहे ते शिलाई मार्जिन असणार आहे. या इथे पहा, आपली या इथे घडी छातीची 9 इंच येणार आहे आणि कमरेजवळही 9 इंच आपलं माप येणार आहे. पुढचा गळा 5.5 इंच आहे, मागचा गळा 9 आहे. बाही या इथे आपण 3 इंचाची घ्यायची आहे. छोटी साईज आहे तर बाहीही त्यांना कमी आहे, हवी आहे कस्टमरला. दंडघेर आहे 5.25, शोल्डर आहे 5, मुंडा घेणार आहे आपण 5.25 इंच आणि गळा रुंदी या इथे 2 इंच घ्यायची आहे. तर परफेक्ट 4 टक्स ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर या इथे पहा, मी पेपर घेताना हा आहे बॅक पार्टला आणि हा जो एक्स्ट्रा 1 इंच घेतलेला आहे तो फ्रंट पार्टसाठी घेतलेला आहे. तर या इथे आधी समजून घ्या, ब्लाऊजची जी उंची आहे त्यामध्ये मी 1 इंच प्लस केलेला आहे. तर बॅक पार्टमध्ये आपण 1 इंच प्लस केलेला आहे. परत आणि आपल्याला बॅक पार्टपेक्षा 1 इंच एक्स्ट्रा या इथे फ्रंट पार्टसाठी घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे बॅक पार्टमध्ये आपण 1 इंच प्लस केलं आणि फ्रंट पार्टमध्ये आपल्याला प्लस 2 इंच करायचं आहे. आता हा पार्ट जो आहे तो मी बॅक पार्ट खाली ठेवणार आहे आणि हा जो फ्रंट आहे तो मी वरती घेतलेला आहे. या इथे मी सुरुवातीला तुम्हाला पेपर दाखवण्यासाठी मी हे केलेलं होतं. तर आता या इथे आपलं उंचीचं मार्किंग झालेलं आहे, म्हणजे आपण उंचीच्या बरोबरीनेच पेपर कट केलेला आहे. आणि मी पहा या इथे हे 9 इंचाची घडी आपली या इथे येत आहे. तर पुढे मी हा 1.5 इंचाने पेपर मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण आपल्याला टक्ससाठीही हवा आहे, त्यासाठी आपल्याला पेपर एक्स्ट्रा घ्यायचा आहे. या इथे लक्षात घ्या, नाहीतर फक्त घडीनुसार तुम्ही पेपर कट कराल. तर डीप नेक आहे, 9 इंच गळा आहे आपला. तर या इथे आपण 5 इंच शोल्डर घ्यायचे आहेत. इथेही मी 5 इंच मार्किंग करणार आहे या पद्धतीने.
5.25 इंच आपण मुंडेची उंची या इथे घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला पेपर कटिंग शिकायचं आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता या इथे आपण 5 इंच घेतलेलं आहे, या इथे 5.25 इंच घेतलेलं आहे. आता इथे पहा 30चा चौथा भाग 7.5 इंच आणि परत 1.5 इंच आपलं या इथे शिलाई मार्जिन, तर 7.5 आणि हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन. कंबर हा पेपर मी थोड्या वेळासाठी साईडला ठेवते, कटिंगच्या वेळेस आपण तो वापरू. आता पहा कंबर 6.5 चौथा भाग येतो, त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करायचा आहे, पाठीमागील टक्ससाठी, आणि परत या इथे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर आता हे आपल्याला पॉईंट जे आहेत ते जोडायचे आहेत. हे पॉईंट जोडल्यानंतर आता आपण मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला मुंड्याचं मार्किंग सांगितलेलं आहे कसं करायचं आहे ते. या इथे पहा, हा मी मध्य केला, इथे फक्त 0.25 इंच मी घेणार आहे, कारण पहा इथे गॅप कमी राहिलेला आहे. 0.75 इंच आणि 1.25 इंच आणि इथे अर्धा इंच. तर आता हे पॉईंट जे आहेत ते पहा या पद्धतीने आकार व्यवस्थित आला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला जॉईंट करायचे आहेत. तर पहा माझा आकार जरा आतूनच आलेला आहे, इथूनच मला आकार व्यवस्थित वाटत आहे म्हणून मी इथून आकार घेतलेला आहे. तर इथे जवळपास अर्धा इंच आपलं आतमध्ये यायचं आहे, हा पॉईंट आपण इथे घ्यायचा. आकार व्यवस्थित आले नाहीत तरीही आपलं मुंड्यामध्ये ब्लाऊज बिघडतं, त्यासाठी पहा अगदी व्यवस्थित आकार द्यायला शिकायचं आहे. आता इथे मी 0.25 इंच बाहेर जाणार आहे. हे आपलं पुढील मुंड्याचं मार्किंग आहे. या पॉईंटपासून हा मी आकार पहा या पद्धतीने असा जोडणार आहे. हा आकार मी बाहेरून का दिला तर काही काही नाही या इथे फुगा येत आहे, घोळ येत आहे, तर तो येऊ नये यासाठी या पद्धतीने आपल्याला मुंड्याचं कटिंग करायचं आहे. हा झाला आपला फ्रंट मुंडा.
आता इथे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जातं. तर आता आपण या इथे मुंढा बघूया किती आलेला आहे मुंड्याचा घेर. तर इथून आपलं शिलाई मार्जिन असतं, म्हणजे आपण बाही जोडतो तेव्हा इथे आपण टीप घेत असतो, तर तिथूनच आपल्याला हा मुंडा घेर मोजायचा आहे या पद्धतीने. तर इथे पहा या पद्धतीने पाठीमागचा आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. तर 6.75 इंच पहा या इथे आपला मुंडा घेर आलेला आहे. तर या मुंडा घेरानुसारच आपण बाहीचं कटिंग करायचं आहे, म्हणजे आपलं बाहीचा फिटिंग पॉईंट आणि ब्लाऊजचा फिटिंग पॉईंट हा एका जागी येतो आणि शिलाई तिरकी येत नाही. आता या इथे मी 2 इंच गळा रुंदी मी घेणार आहे. पुढचा गळा 5 आहे, तर पहा 5.5 आहे, तर अर्धा इंच मी मिक्स केलं, 6 इंचावरती मार्किंग केलं आणि इथे 2.5 इंच घ्यायचं आहे. 2.5 इंच घेतल्यानंतर इथे या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आणि पहा अशा पद्धतीने थोडासा बाहेरूनच आपल्याला गळा ड्रॉ करायचा आहे, म्हणजे गळ्याला या इथे थोडासा पसरट आकार येतो आणि गळा एकदम परफेक्ट तयार होतो. या पद्धतीने मी या इथे गळा तयार केलेला आहे. आता शोल्डर उतरू नये म्हणून या इथे 0.25 इंच फक्त खाली यायचं. इथे साईज जर मोठी असेल तर अर्धा इंच इथे डाऊन करायचं आहे गळ्याकडे, म्हणजे आपले शोल्डर उतरत नाहीत. या पद्धतीने तुम्ही ट्राय करा, पहा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं. इथे 2.5 इंच क्रॉसपट्टी, परत इकडे 2.5 इंच क्रॉसपट्टी घ्यायची आहे. इथे 0.75 इंच वरती जायचं. या पद्धतीने पेपर कटिंग केलं तर कपड्यावरती काहीही वाढवायची गरज नाही, फक्त या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. तर या इथे मी पहा असा आकार दिला. तर आता टक्स देण्यासाठी आपल्याला या इथे वाढवायचं आहे. तर इथे पहा आपल्याला अर्धा इंच, इथे अर्धा इंच वाढवायचं आहे. इथे जो आपला काही टक्स येणार आहे त्यासाठी इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. आणि इथे ही साईज लहान असल्यामुळे फक्त मी 1 इंच घेणार आहे. तर इथं मी 1 इंचावरती पॉईंट दिला. जर या इथे साईज मोठी असती छत्तीच्या पुढे आपल्याला या इथे 1.5, 40 साईजसाठी या इथे आपल्याला 1.75, 2 इंच वाढवायचं असतं. तर इथे पहा हे जे आपण एक्स्ट्रा पॉईंट घेतलेले आहेत या इथे हे पॉईंट हे पॉईंट जे आहेत ते आपल्याला फ्रंट पार्टमध्येच फक्त लागतात, बॅक पार्टमध्ये नाही. तर हे पहा, हे शिलाई मार्जिन आहे, हे लक्षात घ्या. आणि हे एक्स्ट्रा कपडा आहे आणि हा कपडा जो हे जे काही एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कट करून काढायचं आहे. हे झाल्यानंतर इथे मात्र आपल्याला पहा अर्धा इंच ब्लाऊजवरती हुकायपट्टी किंवा तुम्हाला पाव इंच लागत असेल तर तुम्ही पाव इंच वाढवा, इथे वाढवायचं आहे. आता इथे चौथा भाग करायचा आहे चेस्टचा, या इथे दहावा भाग केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचा आहे. या इथे दहावा भाग घ्यायचा. 3.5 इंच मी मार्किंग केलं, अजून एकदा मी 3.5 इंचावरती पॉईंट देणार आहे. तर इथे पहा मी ही टक्स जी आहे हा फक्त 2 इंच घेणार आहे उंचीला या इथे, आणि याच्यावरती आपल्याला अर्धा ते पाऊण इंच आता वरती गॅप ठेवायचा आहे. 1 इंच ठेवला तरीही चालतो, आपण 1 इंच घेऊया या इथे. आता या पॉईंटपासून 1.5 इंच गॅप ठेवून आपल्याला हा टक्स द्यायचा आहे. समजलं तुम्हाला? इथून मी दहावा भाग केलेला आहे, दहावा भाग प्लस अर्धा केलेला आहे. क्रॉसपट्टी 3.5 या बाजूला आहे आणि या बाजूला 2.5 आहे. इथे टक्सची उंची मी 2 घेतलेली आहे. इथे हे 1 इंच गॅप आहे. आता इथून यामध्ये आपल्याला 1.5 इंचाचा गॅप ठेवायचा आहे टक्समध्ये, लहान साईज आहे म्हणून 1.5 इंच आपल्याला गॅप ठेवायचा आहे. तर पहा इथून इकडे ही आपण या पद्धतीने 1.5 इंच मार्किंग करायचं. आता मात्र इथे पहा मी 2 इंच या इथे वरती, 2 इंच या इथे वरती गेले आणि हा टक्स अशा पद्धतीने थोडा तिरका आपल्याला हा या पद्धतीने घ्यायचा आहे. आता हे आपले 3 टक्स तयार झालेले आहेत. तर इथून परत पहा दीड नाही तर पहा असंही तुम्ही केलं तर चालेल. या इथे असा दीडचा पॉईंट घ्यायचा. आपला प्रिन्सेसला कसा आपण कर्व देतो तर हा पॉईंट आपला बरोबर येत आहे. तर इथून पहा या पद्धतीने मी दीड घेतलेला आहे. प्रिन्सेस आता इथे आपण जेव्हा प्रिन्सेस कट करतो त्यावेळेस आपला फप आपण आकार असा देतो, त्यामुळे इथे मी हे घेतलेलं आहे आणि हा पॉईंट जो आहे तो मी या पद्धतीने इथे जोडला या इथे. आणि अशा पद्धतीने पहा आपला हा 4 टक्सचं ड्राफ्टिंग किती सोपं आहे, एकदम सोप्या पद्धतीने तयार होतं. आता या इथे हे 1 इंच मी घेतलेलं आहे, तर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच या इथे टक्स घ्यायचा आहे. इथे हा टक्स इथे आणि हे सर्व टक्स आहेत. हा टक्स आपल्याला पाव इंचाने द्यायचा आहे, इथेही पाव इंच. हा टक्स मात्र आपल्याला थोडासा मोठा द्यायचा आहे, अर्धा इंच. इथे आपण जेव्हा टक्स देताना इथे अर्धा इंच घ्यायचा आहे. तर पहा किती सोप्या पद्धतीने या इथे फ्रंट पार्ट मी ड्राफ्टिंग 4 टक्सचं दाखवलेलं आहे. तर 30 साईजचं हे 4 टक्सचं ड्राफ्टिंग तुम्हाला कसं वाटतंय? एकदम परफेक्ट बसतं आणि पफ ही एकदम छान येतो. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग करायच्या आधी हा जो बॅक पार्टचा पेपर आहे तो मी या इथे या पद्धतीने ठेवून घेणार आहे. तुम्ही परत या इथे ड्रॉ केलं तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. किंवा तुम्ही बॅक पार्ट आधी ड्रॉ करून नंतर तुम्ही या इथे तर पहा मी या पद्धतीने आधी हा जो बॅक पार्टचा मुंडा आहे तो मी कट करून घेणार आहे. तर इथे हा बॅक पार्ट अशा पद्धतीने निघतो. आता या इथे पहा चौथा भाग 7.5, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे पहा हे 7.5 टक्स सहित आपण घेतलेलं आणि या इथे हे 1.5 हे या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून जे काही एक्स्ट्रा असेल ते कट करून काढायचं आहे.
गळा रुंदी 2, पाठीमागचा गळा 9 आहे तर 9.5 वरती मार्किंग करायचं. इथे तुम्ही 2.5 2.75 असं घेऊ शकता, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही या इथे ब्रॉड घ्या. आणि या इथे अशा पद्धतीने आपलं बॅक पार्ट रेडी आहे. लगेच मी तुम्हाला या इथे टक्स दाखवते. 4 इंचावरती मी टक्स घेणार आहे, उंची 4 इंच या पद्धतीने. आता हे जे काही एक्स्ट्रा आहे ते फक्त असं कट करून काढायचं. या पद्धतीने हा आपला बॅक पार्ट रेडी आहे 30 साईज. अशा पद्धतीने तुम्ही हा बॅक पार्ट तयार करून ठेवला तर तुम्ही हा बॅक पार्ट कटोरीसाठी वापरू शकता किंवा प्रिन्सेससाठी सुद्धा वापरू शकता. फक्त फ्रंट पार्ट या पार्टवरून कट करायचे. आता हा जो फ्रंट आर्महोल आहे तो कट करून घेऊया. या इथे गळा मात्र तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करायचा आहे. इथे तुम्ही वेगवेगळे डिझाईनचे गळे तयार करू शकता 4 टक्समध्ये. आणि हे असं आपलं हा फ्रंट पार्ट तयार आहे. तर पहा इथे असे नॉचेस देऊन घ्यायचे जेणेकरून आपल्याला ब्लाऊज पीसवरती हे नॉचेस जे टक्स आहेत ते लगेच देता येतील. या पद्धतीने. तर चला आपण बाहीचं कटिंग ही करून घेऊया. तर आपण मुंडा घेर आपला 6.75 इंच आलेला होता. आपण पहा एका जागी लिहून घेतलं होतं 6.75 इंच, ते 7 इंच मुंडा घेर लिहिलेला आहे. तर आता पहा या इथे मी असा फोल्ड केलेला आहे पेपर. 3.5 इंच बाही आहे.
तर 4.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे उंचीचं. या इथे मी 4.5 इंचावरती उंचीचं मार्किंग केलं. आता या इथे मात्र आपल्याला कॅप हाईट अशी घ्यायची नाही, इथून 1.75 इंच आपल्याला वरती जायचं आहे. म्हणजे पहा इथे अर्धा इंच आपलं गेलं शिलाईमध्ये, खाली अर्धा इंच शिलाईमध्ये गेलं तर 0.75 इंच आपलं या इथे गॅप राहतो. आणि जेव्हा आपण दंडघेर आपला रुंदीपेक्षा कमी असतो तेव्हा तिरकी शिलाई येते, तेव्हा त्याच्यापेक्षाही जास्त अंतर राहतं. मी तुम्हाला दाखवते. या इथे 1.75 इंचावरती मी मार्किंग केलं, 4.5 घेतलं, इथून 1.75 1.75 इंच घेतलेलं आहे. आता मात्र दंडघेर मुंडाघेर 6.75 ते 7 इंच या इथे घ्यायचं आहे. 7 इंच मी या इथे पहा अशा पद्धतीने मुंडाघेर घेतला आणि हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. इथे ही तिरकी लाईन ओढून घ्यायची. अगदी सोपी आहे 3 इंचाची बाही कटिंग करायचं आणि छानही दिसते. आता हा 7 इंचाचा जो मुंडाघेर आहे त्याचा मध्य करायचा. इथे 1 इंच अर्धा पाव इंच याचाही असा मध्य करायचा आणि परत इथे असं पॉइंट द्यायचा आहे. पाव इंचावरती खाली या पद्धतीने बाहीचं आकार द्यायचा. हा झाला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार पहा. डॉट डॉट करत आकार दिले की आपल्याला समजतं की आपले आकार व्यवस्थित आले की नाही. अशा पद्धतीने पहा आकार किती छान आलेला आहे. परत दंडघेर 5.25, इथे दंडघेर 5.25, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन हे आपण जोडून घेऊ. आता इथे पहा अर्धा इंच हे शिलाईमध्ये गेलं, इथे अर्धा इंच शिलाईमध्ये गेलं, तर पहा असं तिरकं आपलं मार्किंग आल्यामुळे 1 इंच आपला या इथे गॅप राहतो. तर ही बाही आता आपण कट करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा, एकदम परफेक्ट आकार येतात आणि बाही छान बसते. तर पहा इथे दिसतानाच बाही किती छान अशी दिसत आहे.
आणि हा आपण पुढचा आकार या पद्धतीने कट करून काढायचा आहे. तर ही झाली आपली 3.5 इंचाची बाही तयार. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी सविस्तरमध्ये आणि सर्व टिप्स ट्रिक्स सहित 4 टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट, बाही कटिंग पूर्ण मी डिटेलमध्ये सर्व या इथे व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.